श्रोते हो नमस्कार. मी Chandrakant Page, Mission Online Counselling चा chief counsellor. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. वैश्विक सिद्धांत हे सांगतो की आपल्याला जगात जे जे काही सजीव अथवा निर्जीव दिसतं ती गोष्ट ऊर्जेचा एक स्रोत आहे, जो स्रोत सतत बाहेर स्पंदनं उत्सर्जित करत असतो. सृष्टीमध्ये जे जे दिसतं त्या साऱ्याचं स्वरूप वेगवेगळं असलं तरी मूळ एकच आहे, ज्याला शास्त्रज्ञ ऊर्जा म्हणतात, जिचं अस्तित्व कायमस्वरूपी असतं. आपण त्या ऊर्जेला परमेश्वर म्हणतो, म्हणून त्याचं अस्तित्व कायमस्वरूपी मानतो. जो नश्वर नाही तो ईश्वर, ही आपली श्रद्धा. श्रद्धेनुसार साकारलेली वेगळी वेगळी रूपं, पण ही रूपं कितीही वेगवेगळी असली तरी सगळ्यांचं स्वरूप एकच आहे. अवघा रंग एक झाला या शब्दातून हेच व्यक्त केलं असावं असं मला वाटतं. न्यूटनची सप्तरंगी तबकडी फिरवल्यानंतर ती सफेद दिसते हे आपल्याला माहीत आहेच. रंग म्हणजे व्यक्ती आणि तबकडी म्हणजे आयुष्य अशी जर कल्पना केली तर आपलं खरं स्वरूप करण्यासाठी आपली वैचारिक ऊर्जा विशिष्ट गतीने फिरण्याची गरज आहे. आपण सारे एकच आहोत हे जाणून आपले इगो बाजूला ठेवण्यासाठी. असं झाल्यानंतरची अनुभूती म्हणजे मी तू पण गेले वाया, पाहता पंढरीच्या राया. श्रोते हो, प्रत्येक रंगाचं अस्तित्व प्रत्येक व्यक्तीप्रमाणेच वेगवेगळं असलं तरीही स्वरूप एकच आहे. म्हणूनच सारे रंग एक होतात. रंगी रंगला श्रीरंग, सगळे रंग एकच आहेत आणि त्यातच माझा श्रीरंगही रंगला आहे. म्हणजेच आता त्याच्यात आणि माझ्यात काही फरकच राहिला नाही, अशी अद्वैताची अनुभूती व्यक्त होती आहे.